स्टार्ट.
तर बघा, आपल्याला किती छान छान कमेंट केले आहे लोकांनी. रागिनी बोकडेनी केला आहे, माझा पण बेबी याच्यासारखाच दिसते, याच्यासारखाच आहे. Thank you Ragini. Stoner नावाने आहे एक ID. तुम्ही टी शर्टवर ब्लॉग करत जा वहिनी, इंस्टाग्रामवर आहे तशी. Thank you, आता मी तशीच करणार. पूजा पारसकर, तुमचं बाळ किती मंथचं आहे? माझं पण बाबू असाच आहे. थोडे इंटरेस्टिंग ब्लॉग बनवा म्हणजे आम्हाला.
तर आपला भाऊ किती मंथचा आहे सांगून दे ना त्यांना.
हां, तर आमचा बाबू आहे 7 मंथचा झाला आहे आता. हर्षू कोसरे, थोडे इंटरेस्टिंग ब्लॉग बनवा म्हणजे आम्हाला पण बघायला मज्जा येईल, आनंद वाटेल. ओके, आता थोडं थोडं आम्ही प्लॅन करत आहोत. आता तर स्टार्ट झालं आहे आमचं. आपकी लव मैरिज है क्या दी? इनका मैसेज रोज ही आ रहा है, तो मैं इनको भी एक पर्सनल वीडियो में जवाब दूंगी. Hello guys, welcome back to our vlog. तर आजची सुरुवात सकाळी कमेंट वाचल्याने झालेली आहे. तर thank you so much, तुम्ही एवढे कमेंट वगैरे करत आहे आणि तुम्हाला इंटरेस्टिंग ब्लॉग पाहिजे. पण कसं आहे, खूप दिवस झाले मी एकटी घरी घरीच आहे आणि यांनी पण घरी नाही राहत आहे. यांची खूप कामं आलेले आहे.
मी बिझनेसमॅन झालेलो आहे खूप मोठा, तर त्याच्यामुळं
15 बिघाचा बिझनेस करता यांनी.
मी खूप पैसे कमवून राहिलो त्याच्यामुळं.
<laughs> तर यांनी नुसते बाहेर चालले म्हणून तुम्हाला इंटरेस्टिंग नाही वाटत आहे. तर आज मी जाणार आहे बाहेर, तर तुम्हाला सगळं दाखवतो मी काय काय घ्यायला चालली. तर तुम्ही आखरीपर्यंत बनत राहा. आज होणार आहे बाहेरचा ब्लॉग. तर गाईज, बाबूची आणि माझी आंघोळ झालेली आहे आणि आम्हाला भेटायला म्हणजे एक ताई आल्या होत्या, त्यांनी वन विभागात आहे वाटते. तर त्यांनी घरी आल्या होत्या आम्हाला भेटायला आणि इन्व्हिटेशन द्यायला, कारण की त्यांचा बड्डे आहे म्हणते. तर आम्ही जाऊ त्यांच्या बड्डेत नक्कीच. आणि बघा, बाबू पण रेडी झाला आहे आता. थोडासा बाहेर जायचा प्लॅन बनवावं म्हटलं, म्हणजे थोडं मला प्लाझो वगैरे घ्यायचे आहे आणि टी शर्ट्स घ्यायचे आहे. तर जाऊन येते मी बाहेर आणि तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा मी काय काय घेते आणि काय काय नाही. तर 2-3 कुर्त्या पण घेते. आणि साईशला बघा, एक झोप झाली पण याची वाली. ओ ओ ओ ओ ओ ओ अरे साईशला काहीच झालं नाही. तुम्ही सगळेजण कमेंटमध्ये म्हणत होते की काय झालं बा, तर याला काहीच नाही झालं. प्रँक केलता एक तो. तर आणि फक्त काल आमच्या घरी एक इन्सिडेन्स होत होता, म्हणजे जळतच होतं, कारण की इथं बघा, इथं पूर्ण फर्निचरचं आहे, तर पूर्ण जळतच होतं ते. बरं झालं माझं लक्ष गेलं आणि लवकर याच्यात ते म्हणजे मी पाणी वगैरे टाकून दिलं त्याच्यावर. तर अरे बापरे, पप्पा कुठं गेले? पप्पा बाहेर गेले ना बाबू. हा नाही का याच्या पप्पाशिवाय राहत नाही, नुसतं त्यांना शोधत राहतो दिवसभर घरात. कुठे गेले, कुठं गेले, कुठे गेले पप्पा, कुठे गेले, कुठे गेले बाबूचे पप्पा, कुठे गेले?
स्टार्ट.
तर गाईज, आता आम्ही बाहेरच चाललेलो आहे आणि आता काकूकडं दोन चार गोष्टी सांगितल्या आणि चाललो.
साईज.
पहा कसा तडतड करतो.
तर मित्रांनो, आता आम्ही मार्केटमध्ये आहे. प्राची चप्पल वगैरे घेत आहे आणि बाबू गाडीसोबत खेळत आहे. पाहिजे होतं
तर बघा, आता आम्ही आलेलो आहे दुकानमध्ये आणि इथून मी घेणार आहे कुर्तीस. तर बघा, काढलेली आहे.
रे साईज जाऊ
तर बघा, दुकानात यांच्यासाठी चाय बनवलेला आहे आपल्या अंकलनी, हरदेववाले. तर बघा, माझ्यासाठी पण आणलेला आहे.
इकडे यांचं काय, यांचं काढणार.
आणि बघा, यांनी बाबूसोबत खेळत आहे.
हो, साईज.
I, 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 I. तर गाईज, आता आम्ही घरी आलेलो आहे बघा, आणि घरी आलो आणि यांनी चालले बाहेर.
Bye bye. मी दिसणार, पण मी असं दिसणार तुम्हाला व्हिडिओ का पूर्ण दिवसच दिसणार, नाही तर दिसणारच नाही.
अशा यांनी. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय काय आणलं, तर चला. तर बघा, मी एवढं सामान आणलेलं आहे. हे यांच्यासाठी कंगवा, हे दोन कंगवे घरी आणि हे 3 क्लेचर आणले. मला अशा क्लेचर पाहिजे होते, मला असेच क्लेचर पाहिजे कारण की मला दुसरे आवडत नाही, म्हणून हे आणले. आणि हे पिन वगैरे. आणि बापरे, खूप दिवस झाले माझी टिकली गायब होती, मोठ्या टिकल्या लावत होती मी, तर आता फायनली हे टिकली आणलेली आहे. आणि you pin आणली, हे बाबूला लावायला आणलं. आणि हा एक क्लेचर आणला, चांगला दिसत होता. आणि गाईज, हे सगळं मी दावाला सेलमधून आणलं आहे, नाही तर तुम्ही आणखी कमेंट करसाल. तर चला, आता मी पूर्ण क्लेचर ठेवून देतो. माझ्या क्लेचरचा पण वेगळा बॉक्स आहे बघा, दाखवतो मी तुम्हाला किती झाले आता क्लेचर. तर माझ्याकडे खूप सारे क्लेचर झाले आता, मला असं खूप आवडते. बघा, हा क्लेचर मी डीमार्टमधून आणला होता.
आणि हे चार क्लेचर पण आणले होते मी डीमार्टमधून. हा पण आणला होता, पण हा एका दिवसात याचे बुंदी पडले. तर बघा, मी या डब्यात भरून ठेवलेलं आहे आता. बघा, हे पहिली कुर्ती वीनेकवाली घेतली आहे मी, मला खूप आवडली होती. त्याच्यानंतर ही घेतली एक कॉलरवाली आहे ही. आणि ही आहे वैभवच्या पसंतीची. आणि ही सगळ्यात महागवाली घेतली मी. हे पण हे सगळ्या कुर्त्या त्यांच्याच पसंतीच्या आहे. बघा, चार कुर्त्या घेतलेल्या आहे मी. याची प्राईस आहे 350 आणि याचे 350 आणि याची आहे 500 आणि याची 550. तर बघा, ह्या चार कुर्त्या घेतल्या. आणि बघा, हे तीन लॅगिन घेतल्या मी, कारण की माझ्याकडे एकही लॅगिन नव्हत्या म्हणून. आणि बघा, हे एक प्लाझो घेतला आहे मी आणि हा एक प्लाझो घेतला आणि हा एक प्लाझो घेतला ब्लॅक कलरचा आणि एक टी शर्ट घेतली बघा. तर गाईज, सगळं घेऊन घेतलं मी एवढं मोठं सामान आणि बिल निघालं होतं 3000. मी 3000चे कपडे घेतले आज. आणि चप्पल घेतली, आणखी हे टिकली वगैरे घेतली आणि टिकली लावून पण घेतली मी, कारण की मला ते मोठी टिकली आवडत नव्हती म्हणून. आणि बघा, मी कानातले घातले त्याच्यातलेच, त्या सेटमधले. मला त्या याच्यातले रोज रोज एक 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 कानातले घालत आहे मी. आणि बस आता एक पॅन्ट, प्लाझो पॅन्ट आणि टी शर्ट तुम्हाला घालून दाखवतो. तर खूप छान वाटत आहे मला टी शर्ट घालून. थोडीशी मोठी झाली वाटत आहे टी शर्ट, पण चांगली वाटत आहे. तर बघा, मी हे सगळे लावलेले आहे कपडे. इकडे कुर्ती, लॅगिन आणि जीन्स वगैरे, पॅन्ट आणि इकडे ब्लाऊज वगैरे लावलं आहे. आणि बघा, खाली बेडशीट्स वगैरे सगळे ठेवलं आहे. बघा, बाबूचे पण कपडे लावले बरोबर. हे दोघं झोपून आहे आता. तर बघा गाईज, रात्री आम्ही चिली पटॅटो बनवले आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.